नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील गायकवाड MATHS क्लासेसच्या वतीने अनिकेत मंगल कार्यालयात 18 फेब्रुवारी रोजी दहावी वर्गातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व माध्यमिक शालांत परीक्षाकरिता शुभेच्छा समारंभ व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री पंडितराव धोंड यांची, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राम सदाशिव पडवळकर, युवा उद्योजक दीपक शिंदे, खोलेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक दत्तप्रसाद गोस्वामी, योगेश्वरी नूतन विद्यालयाचे शिक्षक तिलोत्तमा इंगोले, ॲडव्होकेट मनीषा रुपनर, संचालक रत्नदीप गोरे, पोलीस पुष्पा थोरात, मॅथ्स क्लासेसचे संचालक गायकवाड सर, गायकवाड मॅडम यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गायकवाड सर यांनी केले.
की क्लासची सुरुवात फक्त 3 महिने झालं सुरू झालेली आहे. मी फक्त 12 नोव्हेंबर 2024 रोजी या क्लासची सुरुवात केलेली आहे. या 10 वर्षाच्या काळामध्ये मी हे शैक्षणिक काम करत असताना विद्यार्थ्यांना गणित हा विषय शिकवतो. बऱ्याच जणांनी असं सांगितलं की क्लासचं नाव तू गायकवाड कोचिंग क्लासेस असं का ठेवत नाहीस, ज्यामुळं की विद्यार्थ्यांना सगळ्या विषयांचं शिक्षण देता येईल. परंतु मुळात गणित विषयाची आवड असल्याकारणानं आणि विद्यार्थ्यांना सगळ्यात अवघड जाणारा विषय कोणता आहे, पण आमच्या क्लासमधील सगळ्यात आवडीचा विषय कोणता आहे?
या कार्यक्रमात विद्यार्थ्यासह पालकांचाही सत्कार करण्यात आला. यात दहावीच्या विद्यार्थ्यांना सत्कार करून निरोप देण्यात आलाय. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
I, Miss Bhagyashree Autade of class 10th, would like to speak a words on the occasion of farewell. Finally, the day has come where we all students of class 10 need to leave our childhood behind and step into the world to create our own paths in life.
As we all know that today we are gathered here to give send off to our seniors. And it's my pleasure that I am here to say thanks and wish to the seniors on behalf of my class. Having brilliant seniors is always motivating factor, and We are lucky that we have you as our seniors.
Gaikwad math क्लासेसच्या वतीने पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल फाउंडेशन बॅच सुरू करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना अधिक माहिती दिली आहे.
Of 10th class, today we stand here with a mixed emotion, a tinge of sadness at saying goodbye, but also immense pride as we celebrate your journey through our classes and wish you all the very best for your next chapter. We have looked up to you, admired your leadership, and learned so much from your experience, from the laughter to support during tough times. We have made our school life richer and more meaningful. We
Gaikwad maths क्लासेसच्या वतीने प्रथमच अतिशय सुंदर कार्यक्रम घेण्यात आला. मंगल कार्यालयाच्या बाहेर सुरुवातीला सुंदर रांगोळी काढण्यात आली होती. त्यानंतर विद्यार्थ्यांना आरती ओवाळून शुभेच्छा देण्यात आल्या. गायकवाड मॅथ्स क्लासेसच्या पहिल्याच कार्यक्रमात पूर्ण मंगल कार्यालय फुल भरले होते. गायकवाड सरांच्या शिक्षण शिकवण्याच्या पद्धती वेगळी असल्याने असा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच पाहत असल्याचे पोलीस अधिकारी पुष्पा थोरात यांनी यावेळी बोलताना सांगितले.
खरंच मला पण गायकवाड सरांचं कौतुक करावं वाटतं की त्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी बोलवलं, कारण दहावीचे विद्यार्थी आज 11वी 12वी, जसं सरांनी सांगितलं, कॉलेज कुमार कुमारिका होणार आहेत. कॉलेज कुमार आणि कुमारिका, तुम्ही आजपर्यंत पहिली ते दहावीपर्यंत लहान होतात. तुम्हाला सरांनी, गायकवाड सरांनी सांगितलेलेच असेल, तुम्ही हसत खेळत दहावीपर्यंत हसत खेळत जीवन जगलात. हसत खेळत म्हणजे तुम्हाला जरी काही चुका जरी झाल्या तरी गायकवाड सरांनी समजून सांगितलं असेल, तुमच्या आईवडिलांनी समजून सांगितलेलं असेल. पण आता इथून पुढे दहावीच्या विद्यार्थींना मला एक सांगावं असं वाटतं की इथून पुढे तुम्हाला आता चुकीला माफी नाही.
मी गुरुजींना जास्त मानतो, कारण उत्तम विद्यार्थी घडवण्याचे कार्य हे गुरुजी करत असतात, असे सांगत पोलीस निरीक्षक राम सदाशिव पडवळकर यांनी या क्लासेसचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
की सरांचं जो मॅथ्स विषय आहे, तर ज्याला आयुष्याचं गणित कळालं आणि अभ्यासातलं गणित कळालं, तो माणूस कधीच फेल जात नाही. तर त्या हिशोबानं गणित समजावून घ्या. गणिताबरोबर आपल्या आयुष्याचंही गणित समजावून घ्या. तर ते नंबर सांगितले 1098 112. हे नंबर तुम्हाला मोबाईलमध्ये बॅलन्स नसले तरी लागतात. 112 नंबर बॅलन्स नसला तरी लागतो, तरी तुम्ही ते लावू शकता. कुठं काय अडचण असेल तरी, आपल्या आजूबाजूला काय चाललं तरी तुम्ही कळवू शकता. आणि मुलींच्या बाबतीत तर असं आहे, तुम्ही जर एकटे राहत असाल, मावशीकडे राहत असाल, काकीकडे राहत असाल, तर तुम्ही कॉल केला तर तुमच्या घरी येऊन तक्रार घेतली जाईल, तुमची घरी विचारपूस केली जाईल. एवढ्यापर्यंत पोलीसकडनं तुम्हाला सहकार्य आहे. कारण काय दिवशी
अंबाजोगाई शहरात विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मॅथ्सचे शिक्षण कसे देता येईल याचा विचार करून हे क्लासेस सुरू केले असून या क्लासेसला ॲडव्होकेट मनीषा रुपनर यांनीही शुभेच्छा दिल्या.
दैनंदिन आपली स्थिती पाहिली तर प्रत्येक जण आपल्या आपल्या आयुष्यामध्ये बिझी आहे. तेवढ्या वेळातनं वेळात वेळ काढून तिथे इथे तुम्ही सर्व पॅरेंट्स लोक आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक पाहण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचे प्रथम मी पॅरेंट्स म्हणून आभार मानते. आणि मॅडमनी म्हटल्याप्रमाणे आपल्या मुलांना किंवा मुलींना आईची चप्पल मुलींना यायली आणि बाबांची चप्पल मुलांना यायली की समजून जायचं आपण त्यांचे पॅरेंट्स राहिलो नाहीत, आपण त्यांचे मित्र आणि मैत्रिणी झालो.
शिक्षण क्षेत्रात कमी कालावधीत गायकवाड क्लासेस उत्तम भरारी घेत असल्याने या कार्यक्रमात उपस्थित असलेले प्राध्यापक दत्तप्रसाद गोस्वामी यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले.
शिक्षण तुम्हाला एका साध्या माणसापासून, साध्या विद्यार्थ्यापासून एक ब्रिलियंट विद्यार्थी करतो, एक चांगला नागरिक बनवतो, एक चांगला माणूस म्हणून घडवण्याचं काम करत असतो. आणि हे काम तुमच्या क्लासेसच्या माध्यमातून गायकवाड सर करतायत. तुमचं सगळ्यामध्ये अशा मूर्तीमध्ये परिवर्तन व्हावं. स्टेजवर बसलेली सगळी गणमान्य मंडळी म्हणजे अशी मूर्ती आहेत. मूर्ती काय, त्यांच्या त्यांच्या शिक्षकांनी त्यांना घडवलेली मूर्ती आहे ही सगळी. त्यामुळं तुमचं पण भविष्यामध्ये असंही तुम्हाला स्टेजवर बोलवण्या इतपत आपली तयारी, इतपत आपण अभ्यास केला पाहिजे की भविष्यामध्ये आपण स्टेजवर आलं पाहिजे. गायकवाड सरांचं खरं मनोमन कौतुक करावं असं वाटतं, कारण त्यांनी सांगितलं आता त्यांच्या क्लासेसचा सगळा आढावा इतक्या वर्षापासून सुरुवात आहे. पण मला विशेष भावलेल्या दोन गोष्टी मी सांगतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी आता सांगितलं की बँकेचा धडा होता आणि प्रत्यक्ष बँकेला भेट द्यायला नेलं. किती छान आहे ना.
पालकांनी विद्यार्थ्यांना मुक्त अभ्यासासाठी प्रोत्साहित करावे, त्यांच्यावर जास्त भर देऊ नये. तसेच गायकवाड सरांनी सुरू केलेल्या या क्लासेसला तिलोत्तमा इंगोले यांनीही शुभेच्छा दिल्या.
कौतुक वाटतंय की विद्यार्थी विद्यार्थिनी ते तर येणारच, त्यांना बक्षीस मिळणार आहे, पण कौतुक या गोष्टीचं आहे की त्यांचा कौतुक सोहळा पाहण्यासाठी सर्व माता पालक, पिता पालक तेही खूप उत्साहाने इथं उपस्थित आहेत. मान्यवर उपस्थित आहेत, काही जणांना माहिती असेल, पण गुपित डायरेक्ट पहिलीपासून 12वीपर्यंतसाठीचं आहे. तुम्ही तर फक्त 10वीपर्यंतचे बसलात, म्हणजे असं काही नाही 10वीची इकडची फुलपाखरं, असं काही नाही की ते फक्त आता आम्ही काय चाललोत अशा उद्देशानं नाही, 12वीपर्यंतचं गुपित सांगते. त्यामुळे मुलं आणि मुली दोघंही लक्षपूर्वक ऐका.
यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आलाय. पालकांनी विद्यार्थ्यांना उत्तम क्लासेसमध्ये प्रवेश देऊन आपल्या पाल्याचे हित जोपासत असून गायकवाड सर व त्यांच्या टीमचे माजी मंत्री पंडितराव धोंड यांनी अभिनंदन करत अध्यक्षीय समारोप केला.
तर संख्या कशावर? हजेरीपटावर संख्या असते 125, 130, 140, 150, 200 आणि वर्गात विद्यार्थी वर्गामध्ये असतात 25-30. हे जर मोडायचं असेल तर कमीत कमी गायकवाड साहेबांनी हे जे पाऊल टाकलेलं आहे ते पाऊल सामान्य माणूस टाकू शकत नाही. त्याला आईवडिलाचीच तुम्हाला सांगतो पुण्याई होती, ती या ठिकाणी फळाला आलेली आहे. म्हणून बाबांनो, तुम्ही तुमचं आयुष्य चांगल्या रीतीनं खूप मोठे व्हा. माझ्या भगिनींनी सांगितलं की कमीत कमी 2 तास संध्याकाळी तुमची झोप उशिरा बोलवा झोपेला, पण अगोदर लेकरांना बोलवा, 2 तास त्यांना शिकवा आणि नंतर तुम्ही झोपा.
पहिल्याच वर्षी अतिशय सुंदर कार्यक्रमाचे बहारदार आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूर्वा कलसाईत व नम्रता खोसे यांनी तर बक्षिसांचे सूत्रसंचलन सपना केदार व श्रावणी विरगट यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आभार मानले. तसेच यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासह आदींची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.